मित्रांनो, गल टोप. खूप दम लागलाय. नमस्कार, स्वागत तुमचं नवीन एका ब्लॉग मध्ये. तर आज आपण आहेत अंबरनाथला बोहनोली गावाची. इथं आपल्याला वॉटरफॉल पाहायला भेटतो. वॉटरफॉलचं नाव आहे तावली वॉटरफॉल. मी पण पहिल्यांदाच हा एक्सप्लोअर करणार आहे आज आणि खूप असं जंगलातून आम्ही ट्रॅक करतोय. तर या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, लास्टपर्यंत बघत राहा. छोट्या छोट्या वाटेने आम्हाला जायला लागतोय. याच्यातून जायला लागतोय मित्रांनो. गल टोचला काहीतरी. असं हे तोडून आम्हाला पुढं जाता येत आहे. खूप दाट जंगल आहे, खूप मेहनत लागणार आहे, खूप स्ट्रगल आहे मित्रांनो. चढता चढता खूप दम लागलाय मित्रांनो. छोटाच ट्रेक आहे पण खूप असा. वरती आम्ही डोंगरावर पोचलोय आता. फक्त इथून 5-10 मिनटं आहेत आणि मी तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो. व्ह्यू बघा तुम्ही, फक्त हा एक क्लिप शॉट बघा. हा डोंगर असा आहे का दोन्ही बाजूला दरी आहे, आपण मधून चाललोय. या साईडला पण याच्या खाली दरी आहे आणि इकडं मागं पण आहे. पाठीमागं बॅग आहे, खूप जड आहे मित्रांनो. त्याच्यात पाण्याची बॉटल वगैरे खूप काय काय आहे. तर या बॅगसोबत चढणं म्हणजे खूप अवघड झालं आहे. तरी बसत बसत आपण पुढं कंटिन्यू करणार आहेत. यस, दगडावर आपल्याला ॲरो करून ठेवलाय. या बाजूला आपला स्पॉट आहे वॉटरफॉलचा आणि या बाजूला डोंगराच्या खोल दरीत जातो हा रस्ता. तर अशा मार्किंग वगैरे करून ठेवले आहे जेणेकरून कोण हरवणार नाही इकडं.
अशा पानातुनातून जातोय आम्ही. बघू शकता मच्छर वगैरे खूप आहे तिथं. हो माय गॉड. अशा पाना झाडामाडातून आम्हाला ट्रॅक करायला लागलाय. छोटे छोटेच आहेत, खूप जाड जंगल आहे, मधूनच पायवाट आहे. खूप सापाबिपांची पण इथं भीती आहे, तर काळजीपूर्वक आम्हाला पाय टाकून पुढे जायचं आहे. अशा छोट्या छोट्या दगडावरून जायला लागलंय, खूप स्लिपरी आहे त्या.
जास्त पाऊस पडला की इथं पूर्ण पाणी असतं.
जास्त पाऊस पडला इथं खूप पाणी असतो, पाय सटकाचे चान्सेस जास्त आहेत. वरती डोंगरावर चढून आता आम्हाला उतरण लागलंय, सरळ आहे, खूप आस्ते जायला लागल. थोडा टाइम बसलो इथं, खूप दम लागला आहे. एवढी बॅग जड आहे, त्यात चढतोय, आता उतरतोय, बसलोय जरा. फायनली जिथं जायचं आम्हाला तिथं आम्ही त्या स्पॉटवर पोहोचलोय आणि खूप असा व्ह्यू आहे बघा. माझे डोळे ठप्प झालेत आता हा सीन बघून. तुम्ही पण बघा, तुमचे पण डोळे ठप्प होते. छोटे छोटे धबधबे आहेत हे बघा, वरतून हा पाणी येतो इकडे खाली, बघू शकतो तुम्ही. कपडे वगैरे चेंज केलेत आपण, शॉर्ट घातलाय आणि मस्त वेगळं खाऊ खाल्लंय बिल्लंय आम्ही आता. आणि जास्त काय नाही मित्रांनो इकडं, म्हणजे हा जो मी जो व्ह्यू दाखवला तुम्हाला तोच व्ह्यू आहे इथं. बाकी दगडी वगैरे मोठे आहेत आणि पाणी याच्यावरून जाऊ शकतो, ते आपल्याला लगेच वरती पाणी गढूळ वगैरे झालं ना मग ते आपल्याला लगेच समजेल. तर अजून मी थोडे सिनेमॅटिक दाखवतो तुम्हाला. इथून वरती आम्ही बसलेलो मस्तपैकी आणि वरतून आम्ही आता खाली चाललोय, ज्या इथं खाली चाललोय. आपली पब्लिक त्या बाजूला गेलंय आणि आता आम्ही पण जाऊया पुन्हा इकडे. इथून आपली पब्लिक इकडे गेलंय, हे बघा. आणि आता आपण जायचे इकडे. इकडे माझा आवाज नसेल येत नीट समजून घ्या. चाललोय आम्ही आता त्या बाजूला. थोडासा पाणी आहे इथं पण जाऊया.
एन्जॉय. इकडून आम्ही, तिकडून आम्ही, इकडून आम्ही येऊन खाली आणि आता आम्ही पोचलोय फायनली खाली. आणि माझ्यापेक्षा लय मोठे आहेत बघा. एन्जॉय. तेव्हा सगळे इकडे आले. जायचं डायरेक्ट. खाली येऊन सगळे पाण्यात उतरलेत, आपले बॅगी वगैरे इथं ठेवलेत सगळे. आणि वरती पण मेंबर आलेत, तुम्हाला दाखवतोय, पाण्यात चाललेत. फुल मस्ती चालले यांची.
ए नवा, वरती राहा का? ए नवा, तिकडे तिकडे जा.
काय झोपतंय इथं, काय करणार, काय चालू आहे बघा. हा डेंजर माणूस आहे का, त्याला नादच करू नका. काका, ओ ये. फुल डान्स वगैरे चालू आहे मित्रांनो, एक नंबर मजा येते. आता आम्ही खालच्या थोड्याशा खाली धबधब्यावर आलोय आणि या साईडला थोडा खोल आहे बोलतात. हा धबधबा बघा तुम्ही, काय सीन आहे मित्रांनो.
अनएक्सपेक्टेड आहे, मला माहीत पण नव्हतं. हा जो व्ह्यू आणि हा जो वॉटरफॉल आहे माझ्या मनात बसलाय, डायरेक्ट मनात बसलाय. कारण कारण की याची व्ह्यू बघा ना तुम्ही, तुम्ही व्ह्यू व्हिडिओमध्ये बघितला असाल काय व्ह्यू आहे आणि प्रॉपर आहे, प्रॉपर. फायनली बोनोली इथला तावली वॉटरफॉल आम्ही एक्सप्लोअर केला. मध्ये ट्रॅक पण लागला आम्हाला. ट्रॅक करून आम्ही वॉटरफॉलला पोचलो. खूप मजा आली, एक्सपिरियन्स चांगला होता आणि आमचे मेंबर्स पण सोबत होते, त्यांनी पण खूप एन्जॉय केला. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल. चला आता दुसऱ्या व्लॉगमध्ये आपण लवकर भेटूया.